घटकावरचा नमुना उदाहरण क्रमांक 1. प्रश्न, वजा 4 अंश छेद 7 या संख्येची बेरीज व्यस्त संख्या कोणती? याचे स्पष्टीकरण बघूया. आपल्याला दिलेली संख्या आहे वजा 4 अंश छेद 7 आणि या संख्येची बेरीज व्यस्त संख्या म्हणजे त्या चिन्हाला बदलून आपण अधिकचं चिन्ह केलंय आणि दिलेली संख्या जशी तशी केली आणि यांना सोडवलं, या दोघांची बेरीज केली तर आपल्याला 0 मिळते. कारण आपल्याला बेरीज व्यस्तची व्याख्या अशी दिलेली आहे की ज्या दोन संख्यांची बेरीज 0 येते त्या दोन संख्या एकमेकांच्या बेरीज व्यस्त संख्या असतात. आणि बेरीज व्यस्त संख्या करण्याची सर्वात सोपी पद्धत अशी की दिलेली संख्या वजाबाकीत असेल तर तिला आपण बेरीज व्यस्त करताना अधिक मध्ये करावं, बाकी संख्या जशीच्या तशीच लिहायची. म्हणजेच वजा 4 अंश छेद 7 अधिक 4 अंश छेद 7 ह्या एकमेकींच्या बेरीज व्यस्त संख्या आहेत. म्हणून पर्याय 2 हे त्याचे उत्तर असेल आहे. म्हणून पर्याय 2 आपण हे उत्तर रंगवून घेतलेलं आहे. यानंतर बघूया नमुना उदाहरण क्रमांक 2. प्रश्न, जर x अधिक y ची गुणाकार व्यस्त संख्या 1 अंश छेद वजा 12 असेल आणि x बरोबर वजा 4 असेल तर y ची किंमत किती? सर्वप्रथम आपल्याला याचे स्पष्टीकरण बघत असताना हे समजून घेणं गरजेचं आहे की x